विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था आणि अजित पवारांची अवस्था आपल्याला आज या विषयावर आपण संवाद साधतोय. खरं तर एकेकाळी अजित पवार राज्याचे मुख्यमंत्री होतील. राज्याच्या राजकारणामध्ये दबदबा, सकाळी सहा वाजता उठणारा राज्याचा मंत्री किंवा नेता जर आपण बघितलं असेल ते म्हणजे अजित पवार. दबदबा प्रशासनात आणि अजित पवारांच्या वाटे कोणी जायची हिंमत कुठल्याच कार्यकर्त्यामध्ये नव्हती, कुठल्या नेत्यांमध्येही नव्हती. पण आज अजित पवारांची अवस्था जर आपण बघितली तर शिवसेना आणि भाजप त्यांची अवस्था कशा पद्धतीने करते. साधे चिटरपिटर कार्यकर्ते किंवा प्रवक्ते सुद्धा अजित पवारांना बोलायला लागले. जे भाजपचे प्रवक्ते आहेत ज्यांची क्षमता सुद्धा नाही आहे, ज्यांची द असे लोक अजित पवारांना बोलावायला लागले. तिथे शिवसेनेचे काही नेत्यांना फार म्हणजे अजित पवारांना बोलण्यासाठी व्यक्तिमत्व नाही असे शिवसेनेचे आमदार बोलू लागले. अजित पवारांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे, काम करणारा नेता आहे, प्रशासनाचा अभ्यास आणि समजून घेणारा हा नेता आहे. मात्र या नेत्याची अवस्था जर आपण बघितली, साधेसुधे कार्ड म्हटलं जसं छाटछूट लोकंसुद्धा आज अजित पवारांना बोलायला लागत आहेत. अजित पवारांनी केलेली अवस्था त्याला ते जबाबदार आहेत. मूळ मुद्दा असा आहे की अजित पवारांच्या आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली अवस्था आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी पक्ष संघटना आहे त्यांच्याबद्दल असलेली मोठी नाराजी. विदर्भामध्ये दहा जिल्हाध्यक्षांनी राजीनामा देण्याची तयारी ठेवली होती, त्याची बैठकसुद्धा आता पार पडते. मूळ मुद्दा असा आहे की सुनील तटकरे असतील किंवा अजित पवार, एक पक्ष चालवणं हे खूप मोठी कसरत करावी लागते, कारण अनेक दिवसांपासून ही शिस्त असते, पक्ष संघटना असते, त्यामुळे तो बेस बसलेला असतो. एखादा पक्ष फोडून नंतर तो अस्तित्व येणार आणि मग लोक आलेले फायद्यासाठी आलेले असतात, मग त्यांचे वेगळे विचार असतात. अशा दृष्टीने इथे पूर्वीपासून अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री होते, मंत्री होते, त्यामुळे त्यांना फार पक्ष संघटनेसाठी लक्ष द्यावं असं काही नव्हतं. तिकडे जयंत पाटील होते किंवा छगन भुजबळ असतील, आर आर पाटील, प्रत्येकामध्ये अजित पवार फक्त हे आमदारांची कामं असतील किंवा पक्ष संघटनेत ज्या ज्या आवश्यक गोष्टी असतील, बैठका त्या करण्याचं काम अजित पवार करत. मात्र अजित पवारांची आज अशी कसरत करावी लागते, एक पक्ष सांभाळावा लागतो, राज्य सांभाळावं लागतं, अनेक घर सांभाळावं लागतं, असे सगळे प्रश्न निर्माण झाले. घरामध्ये सुप्त संघर्ष आहे त्यांच्यामध्ये, सगळे आमदार असतील या त्याच्यावरून पार्थ पवार असतील, त्यांचे सगळे संघर्ष निर्माण झालेले आहे. आम्हाला आता कधी निवडणूक लढवायची या दृष्टीने, म्हणून ते बारामतीचं बोलतायत.
कारण शेवटी पोराला आणलं पाहिजे. आदित्य ठाकरे आले तर अमित ठाकरे आलेले आहेत, जे ते सगळे आपले मुलांना पुढे घेऊन येत आहेत. मग आपण राज्याचा उपमुख्यमंत्री असून राज्यात दबदबा असलेला आपल्या मुलाला यश मिळत नाही, याचंही खंत कुठं आपल्या बापाला वाटते. त्यामुळे अजित पवार सुद्धा आता बारामतीतून नवीन कार्ड काय खेळतायत का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली अवस्था, खरं तर एकेकाळी स्वाभिमानी असा नेता असणारा अजित पवार, कुणाला ऐकून न घेणारा शिस्तप्रिय, आज पक्षाची अवस्था आणि त्यांची अवस्था पाहून तर फार वाईट वाटतं की अजित पवारांनी इतकी वाईट अवस्था करण्याची गरज काय. त्यांनी खरं तर या सरकारमध्ये बाहेर पडून एक स्वतःला, पण आता बाहेर पडूनही काय होणार लक्षात घ्या, बाहेर पडूनही फार काय त्यांना यश मिळेल असंही काही नाही, महायुतीत राहिले तर यश नाही. त्यामुळे अजित पवारांचं अपयश हे कायमस्वरूपी या निवडणुकीमध्ये राहणार हे महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण असं आहे की अजित पवारांचा जो एक वर्ग होता, अजित पवारांना मानणारा एक महाराष्ट्र होता, तो आता कुठेतरी अजित पवारांबद्दल असलेली नाराजी किंवा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्रातून निघून गेलेला असंच म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे अजित पवार जरी महायुतीतून बाहेर पडले, नवीन काही करिश्मा करतील असं काही नाही राहिलं, कारण ते मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर जो त्यांचा टी आर पी होता तो आता संपलेला आहे, कुणी किती काही म्हटलं तरी. त्यामुळे महायुतीतून अजित पवारांना फार काही यश मिळणार नाही, वीस पंचवीस आमदार फार फार तर मिळेल, यश मिळेल असे, आणि बाहेर पडले तरी फार काही यश मिळणार नाही. त्यामुळे महायुतीत किंवा त्याच्यातून फार त्यांना यश मिळणार नाही. मूळ मुद्दा असा आहे की अजित पवारांचं अस्तित्व आता महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणातून संपत चाललेलं आहे असंच म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळे अजित पवारांनी जो आपला स्वाभिमान महायुतीकडे गहाण ठेवलेला आहे तो कुठं तर आता काढला गेला पाहिजे. महाराष्ट्र राज्यासाठी एक नवं पुन्हा एकदा जोश उत्साह घेऊन त्यांनी पुन्हा एकदा कामाला लागलं गेलं पाहिजे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक आपण लोकांशी बोलतोय, संवाद करतोय, ते सुद्धा नाराज आहेत. कारण पक्षाला एक संघटना असते, काम करणारे. सुनील तटकरे फक्त रायगडच्या राजकारणामध्येच लक्ष देतात, बाकीच्या ठिकाणी हवं तसं लक्ष द्यायला त्यांनी पाहिजे, पण तसंही होताना दिसून येत नाही. कारण मूळ मुद्दा असा आहे की पक्षाला एक व्यापक प्रदेशाध्यक्ष जरी ते असले तरी एक सर्वांना समावेश घेऊन त्यांनी हे राजकारण केलं गेलं पाहिजे. कारण पक्ष जे लोक आलेले आहेत, भले एक प्रेमापोटी आले असतील, काही कामासाठी आलेले असतील, त्यामुळे त्यांची जी मांडणी आहे ते करायला आणि येणारच महाविकास आघाडीचं सरकार येतं आहे या सर्वेमधून स्पष्ट दिसतंय. त्यामुळे अनेक कल जो आहे शरद पवार गटाकडे जाण्याचा दिसतोय. त्यामुळे भविष्यामध्ये अजित पवारांना मोठा फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये सुनील तट सुनील तटकरे असतील, अजित पवारांची अवस्था फार विचित्र झालेली आहे. भविष्यामध्ये फार मोठे नेते सुद्धा आहेत, त्यांना सोडून जाण्याची तयारी करत आहे. आत्रामांची मुलगी सुद्धा सोडून गेली. असे सगळे घरातले एक एक कुटुंबातले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सोडून जात आहेत. त्यामुळे अजित पवारांना महाराष्ट्रामध्ये जो करिश्मा करून दाखवायचा होता तो आता कुठेतरी संपत चाललाय का? मला मुख्यमंत्री व्हायचं हे ते भाजपामध्ये आले, भाजपासोबत सत्तेत चिकटले, मात्र आता मुख्यमंत्री पदावर काय आहे, फक्त माझं एक स्वप्न होतं मुख्यमंत्री पदाचा, असा त्यांचा निबंध लिहिण्याची वेळ महाराष्ट्रावर येते का? एवढंच मी थांबतो, एवढंच बोलतो. धन्यवाद.